नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी 16 मे 2025ला स्वराज्यनगर, नाशिक या ठिकाणी दहशत निर्माण करून चारचाकी वाहनांची तोडफोड करणाऱ्या अज्ञात इसमांविरुद्ध शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना सूचना आणि मार्गदर्शन केलं होतं. इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हा शोध पथकानं अंमलदारांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर अशी माहिती मिळाली की 16 मे 2025ला स्वराज्यनगर, पाथर्डी शिवार, नाशिक या ठिकाणी दहशत निर्माण करून चारचाकी वाहनांची तोडफोड करणाऱ्या दोन जणांना सिंहस्थनगर, नाशिक या ठिकाणी एका घरात ते लपून बसले आहेत. त्यावरून गुन्हा शोध पथकानं अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस शिपाई सौरभ माळी यांनी सापळा रचून आरोपी धनंजय नामदेव कोल्हे, वय वर्ष 18, हा राहणार श्रीवास्तव अपार्टमेंट, अंजनगावच्या पाठीमागे आणि दीपक राजेंद्र पवार, दोघेही वयवर्ष 18, हा पाण्याच्या टाकीजवळ बजरंगवाडी, विल्होळी या ठिकाणी राहत असून यांना पकडून विश्वासात घेऊन बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली. त्यांनी कबुली दिली की त्यांनी इतर पाच विधिसंघर्षित बालकांच्या मदतीने इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हा रजिस्टर क्रमांक 158/2025च्या भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 125, 324 4, 3, 5, 110, भारतीय हत्यार कायदा कलम 4 25, फौजदारी सुधारणा आणि अधिनियम 1932चं कलम याप्रमाणे गुन्ह्यातील सहा वाहनांच्या काचा फोडून स्वराज्यनगर परिसरातील सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करून नुकसान केलंय. त्याचबरोबर या विधिसंघर्षित बालकांचा देखील 18 मे 2025ला अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर करण्यात आला असून त्यामध्ये 327/2025 भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 118 2, 118 1, 115 2, 352 याप्रमाणे गुन्ह्यात दाखल तिन्ही विधिसंघर्षित बालकांचा सहभाग असल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ 2 सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग, त्याचबरोबर इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हा शोध पथकाचे अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, पोलीस शिपाई अमोल कोथमिरे, पोलीस शिपाई सौरभ माळी, पोलीस शिपाई जयलाल राठोड, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई दीपक शिंदे, पोलीस शिपाई योगेश जाधव यांनी ही कारवाई केली. या गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार KR Pawar हे करीत आहेत. Vedh news bureau, Nashik.